आकाशातून भरवस्तीत पडले बलून, सांगोल्यातील नागरिकात भीतीचे वातावरण. आज सकाळी 7च्या दरम्यान सांगोली शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या खडतरे गल्लीत आकाशातून पॅराशूट एअर बलूनचं आकाशातील नियंत्रण सुटल्याने ते वेगाने खाली आले. ते मोकळ्या जागेत पडण्यास पाहिजे होते, परंतु हवेच्या जादा वेगामुळे ते शहराच्या मध्यवर्ती भागात कोसळले. त्यामुळे मोठा आवाज झाला. यामुळे कोणतीही मनुष्यहानी झाली नसली तरी काही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याची माहिती मिळाली आहे. सदरचे बलून हैदराबाद येथील Tata Institute of Fundamental Research TIFR या गव्हर्नमेंट कंपनीचे असल्याची माहिती मिळाली आहे. सदर कंपनीचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून ते बलून शहराकडे कसे आले व कशामुळे पडले याची माहिती घेत आहेत. सदर बलून हवेच्या जादा दाबामुळे शहराच्या दिशेने आले असल्याची माहिती कंपनीचे अधिकारी डॉक्टर टी राव यांनी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे प्रतिनिधी अनिल खंडागळे यांनी संवाद साधल्यानंतर त्यांना सांगितले आहे. हे बलून 32 किलोमीटर अंतरावर ताऱ्यांची माहिती घेण्यासाठी पाठवलेले असते अशी माहिती मिळाली आहे. बलून पडलेल्या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केली असून प्रशासनाने काही सेवाभावी संस्थांच्या मदतीने सदर ठिकाणचे बलून मशीनच्या साहाय्याने रस्त्याच्या बाजूला करण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
30-40 वर्षापर्यंत पर्यंत करतात ते. एवढे लांब येणं कमी असतं यासाठी. यावेळी काय विंड स्पीड थोडं जास्त होतं, त्यासाठी इकडे आलं. नाहीतर नॉर्मली आंध्र प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये इकडेच लँड होतात. अच्छा, माझं नाव सतीश पुजारी आहे. आम्ही TIFR baloon facility हैदराबादहून आलेलो आहे आणि हे इन्स्ट्रुमेंट आहे, हे टेलिस्कोप आहे. हे म्हणतात 1 मीटर टेलिस्कोप आहे. हे इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. त्याच्यामधून आम्ही तारेचं स्टडी करतात, तारे कसे बनतात ते स्टडी करतात. याच्या म्हणजे इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. या वेवलेंथमध्ये आम्हाला बघायच्यासाठी आम्ही वरती 32 किलोमीटर वरती आहे ना, ते बलूनमध्ये पाठवतात. ते रात्री ते सकाळीपर्यंत स्टारचे ऑब्झर्वेशन करतात. त्याच्यानंतर ते आमचे ऑब्झर्वेशन चालतं, ते आम्ही बलून कट करतात आणि ते कुठे लँड होते आम्ही विंड पॅटर्न स्टडी करून तेव्हा लँड करतात ते कधीवर. ते आता झाल्यानंतर आम्ही कट झालं ते आता लँड आता इकडे झालं आहे sangola डिस्ट्रिक्टमध्ये. ते आता आम्ही रिकव्हरी करायला आलो आहे. म्हणजे याचा उद्देश आहे तारेचे स्टडी करणं, तारे कसे बनतात ते पण आम्ही खाली ते इन्फ्रारेड आहे ते आम्ही याच्यामध्ये आमच्या डोळ्यातून बघू शकत नाही. त्यासाठी याच्यामध्ये स्पेशल इन्स्ट्रुमेंट आहे, इन्फ्रारेड कॅमेरा आहे आणि स्पेक्ट्रोमीटर आहे त्यासाठी. आणि ते वेवलेंथ ते खालीपर्यंत पोहोचत नाही, त्यासाठी आम्हाला ते वेवलेंथ बघण्यासाठी आम्ही ते बलूनमधून हे टेलिस्कोपला वरती पाठवतात अप टू 32 किलोमीटर हाईट. तिकडे हे आमच्या ऑब्झर्वेशन झाल्यानंतर आम्ही ते बलून कापतो. म्हणजे रात्री ते सकाळीपर्यंत ऑब्झर्वेशन होतात. नंतर काय सूर्य येतात, आम्ही ऑब्झर्वेशन करू शकत नाही. त्यासाठी आम्ही सकाळी कापलं तर हे आता इकडे येऊन लँड झालं आहे. आम्हाला रफली आयडिया असतात ते इकडे लँड होणार. मग कधी कधी काय ते थोडे विंडच्या इकडे तिकडे होऊन ते थोडे रॉंग डायरेक्शनमध्ये जातात, असं झालं आहे. त्यासाठी आम्ही याच्यामध्ये लेबल सगळे लावतात की हे आमच्या हे इन्स्टिट्यूट इन्स्ट्रुमेंट आहे म्हणून. काही कोणाला भेटलं तर आम्हाला इन्फॉर्म करा म्हणून. तसं काही घाबरण्याचे काही हेच नाही. ते याच्या रिसर्चचे इन्स्ट्रुमेंट हे लोकांना माहीत नसतात.